नमस्कार. आज मी तुम्हाला एका अशा व्यक्तीची प्रेरणादायी कथा सांगणार आहे जी एक सत्यकथा आहे. मी माझ्या आयुष्यात आजपर्यंत अनेक लोक पाहिले, पण या स्त्रीसारखं कोणच एवढं प्रेरणादायी व मनाला स्पर्श करून गेलं नाही. माझ्या आयुष्यात आलेली ही स्त्री म्हणजे हिरल, जिला मी हिरल दिदी म्हणून हाक मारायची. मला असं कधी वाटलंच नव्हतं की तिच्याबरोबर आणि माझ्याबरोबर असं काही होईल. तिचं जाणं म्हणजे माझ्या मनाला खूप स्पर्श करून गेलं. हिरल ही एक अतिशय हुशार, समजदार व्यक्ती होती. तिने तिच्या आयुष्यात खूप नाती जपली होती. त्यातलंच एक नातं म्हणजे मी होते. तिची आणि माझी ओळख एक मैत्रीचं खरं नातं होतं. माझ्या आयुष्यातली ही एक सर्वात प्रेरणादायी व्यक्ती होती, कारण ज्या वेळेला मला तिचं सत्य समजलं त्यावेळेला माझ्या मनात खूप प्रश्न निर्माण झाले की एखादी व्यक्ती एवढी खुश कशी असू शकते जर तिला माहीत आहे की ती लवकर या जगात नसणार आहे. अशा स्त्रीबद्दल बोलताना मला खूप अभिमान वाटत आहे, कारण आज ती माझ्याबरोबर नाहीये, पण तिची प्रत्येक गोष्ट मला आठवली तरी मला प्रेरणादायी वाटतं. हिरल एक साधी, हसरी, घर सांभाळणारी स्त्री. तिला एक मुलगा आहे. सगळं काही सुरळीत चाललेलं, पण एक दिवस अचानक तब्येत बिघडली आणि तपासणीमध्ये समजलं तुम्हाला कॅन्सर आहे. त्या क्षणी तिचं जग कोसळलं. शरीर थरथरलं, डोळ्यात पाणी आलं आणि मनात भीती. पण डॉक्टरांच्या खोलीबाहेर पडताच तिने स्वतःला एकच वचन दिलं, हा आजार मला घाबरवू शकतो, पण मला कधीच हरवू शकत नाही. असा दृष्टिकोन आयुष्यात ठेवणारी स्त्री म्हणजे खरंच खूप अभिमान असणारी स्त्री असते. पहिली केमोथेरपी झाली, केस गळत गेले, शरीर कमजोर होत गेलं, पण तिचं मन मात्र आणखी मजबूत होत गेलं. ती म्हणायची, केस गळले तरी काय, माझा आत्मविश्वास तर इथे आहे, माझ्या हृदयात. कधी रात्री तिला रडू यायचं, वेदना असायच्या, थकवा असायचा, पण पण सकाळी ती पुन्हा उठायची हसत. कारण तिच्या मुलाने एकदा तिला सांगितलं होतं, असं ती मला म्हणाली होती, आई तू जिंकणार आहेस, कारण तू माझी सुपर हिरो आहेस. हे वाक्य तिने मनात नव्हे तर तिच्या आत्म्यात जपून ठेवलं होतं. जीवनात कितीही वेदना असल्या तरी आशा कधीही मरू देऊ नका, असं ती मला नेहमी म्हणायची.
उपचार सुरूच होते. केमोथेरपीच्या वेदना, शरीरातील कमजोरी, केस गळणे, पण तिच्या चेहऱ्यावरचं हसू मात्र कधीच गळलं नाही. ती रोज आपल्या मुलाचा हात धरत म्हणायची, मी किती दिवस जगेन ते देवाच्या हातात आहे, पण मी ते दिवस कसे जगेन हे मात्र माझ्या हातात आहे. ज्या ज्या वेळेस ती मला भेटायची, मी तिची विचारपूस करायची. त्यावेळेस ती मला नेहमी म्हणायची, आयुष्य कधीही कुढत नाही, तर मन मोकळ्या मनाने जगलं पाहिजे. ती मला नेहमी सांगत आली, जिंदगी कितनी है ये हमारे हाथ में नहीं है, लेकिन वो कैसे जीनी है ये हमारे हाथ में जरूर है. आप क्यों टेन्शन लेते हो मेरी. तिचं हे बोलणं ऐकून मला खूप आश्चर्य वाटायचं की आपण आपल्या आयुष्यात किती तक्रारी करत असतो. आपल्याकडे एवढं मोठं आयुष्य असताना आपण तक्रारी करतोय. हिच्याकडे तर पुरेसं आयुष्यही नाही, तरीसुद्धा ती तक्रार करत नाही. याचं मला खूप जास्त आश्चर्य वाटत होतं व तिची प्रत्येक गोष्ट माझ्या मनाला भोवत होती. एका गोष्टीचं मला खूप वाईट वाटतं, कारण तिचं मन माझ्या दोन वर्षाच्या मुलीमध्ये खूप जास्त अडकलं होतं. ती रोज तिला फिरवायला घेऊन जायची. तिला माझ्या मुलीबरोबर वेळ घालवायला खूप आवडायचं. ती मला कायम म्हणायची, आपकी बेटी की वजह से मैं बहुत खुश रहने लगी हूँ. मला पण खूप आनंद वाटायचा. तिच्या आयुष्यातले राहिलेले थोडे दिवस, थोडे क्षण ती माझ्या मुलीमुळे खूप आनंदात जगत आहे असं वाटायचं. जणू तिला एक जगण्याची आशाच नवीन मिळाली आहे. आजारीपण वाढत गेले, शरीर साथ देईना, पण ती शेवटपर्यंत दुसऱ्यांना हसवत राहिली. एक दिवस तिला समजलं की आता वेळ कमी आहे. याच दरम्यान आम्ही आमच्या गावाकडे काही कारणास्तव गेलो होतो. आम्ही गावाला जायच्या आधी ती मला म्हणाली होती की मुझे जाने से पहले एक बार आपके हाथ का वडापाव जरूर खिलाना. तिच्या इच्छेखातर तिच्या म्हणण्याप्रमाणे मी जायच्या आधी एक दिवस तिला वडापाव बनवून खाऊ घातला. त्यावेळेला ती अगदी व्यवस्थित होती. तिचे इन्फेक्शन्स चालू राहायचे, पण आम्ही जायच्या वेळेला ती खूप व्यवस्थित होती. आम्ही गेल्यानंतर काही दिवसांनी ती आजारी पडली. तिला कॅन्सर असल्यामुळे तिला सतत काही ना काही इन्फेक्शन होत राहिले, पण यावेळेस ती जास्तच आजारी पडली. मी गावाकडून रोज एक कॉल करायचे तिची तब्येत विचारण्यासाठी, पण आठ दिवसांपासून तिचा फोन कोणीच उचलत नव्हतं. मला आणखी टेन्शन येत होतं. ज्या दिवशी ती गेली त्याच दिवशी सकाळी तिच्या मोबाईलवरून कोणीतरी फोन उचलला.
तो तिच्या बहिणीचा आवाज होता. तिच्या बहिणीने तिच्या हातात फोन दिला व तिला बोलायला सांगितले. तिला बोलताही येत नव्हतं एवढा तिचा आवाज खोल गेला होता. पण त्या आवाजातही ती माझी आणि माझ्या मुलीची चौकशी करत होती. एवढा थकवा असून एवढं बोलता येत नव्हतं तरी ती मला म्हणत होती, आप टेन्शन मत लो, मैं जल्दी से ठीक हो जाऊंगी, आप मुझसे मिलने जरूर आना. ज्या दिवशी तिने फोन उचलला तोच दिवस तिच्या आयुष्याचा शेवटचा दिवस होता. म्हणूनच कदाचित तिने त्या दिवशी माझा फोन उचलला व माझ्याशी बोलली असं मला वाटलं. ज्या दिवशी ती माझ्याशी बोलली त्याच दिवशी संध्याकाळी तिने या जगाचा निरोप घेतला. एवढी पॉझिटिव्ह व्यक्ती मी माझ्या आयुष्यात कधीच आणि कुठेच नाही बघितली. आम्ही गावाकडून दोन दिवसांनी परतलो. परतल्यानंतर एक मिनिटही घरामध्ये येऊ वाटत नव्हतं. इतकं वाईट वाटत होतं. ती गेली आणि आम्ही इथे नव्हतो. जेव्हा मी तिच्या परिवाराला भेटायला गेले तेव्हा तिच्या पतीने तिच्या शेवटच्या क्षणातल्या काही गोष्टी आम्हाला सांगितल्या. तिने पतीचा हात धरून हळूच म्हटलं, मी जात आहे, पण माझं प्रेम, माझी शिकवण आणि माझं हसू तुमच्यासोबत कायम राहणार आहे. तिच्या सगळ्या विधी होईपर्यंत ती इथेच असते असं तिचं घरच्यांचं म्हणणं होतं आणि असं इथं मानलं जातं. या गोष्टी किती तथ्य असतात का नाही हे मला माहीत नाही, पण मी एक सत्य गोष्ट अनुभवली. हे मला सांगतानाही माझ्या अंगावर काटा येतो. ती ज्या ठिकाणी बसून मला आणि माझ्या मुलीला बोलायची त्या ठिकाणी माझी मुलगी तिथे बघून बोट दाखवून हसायची व बाय बाय करायची. तिच्या सगळ्या विधी होईपर्यंत मला हा अनुभव आला. तिचं मन माझ्या मुलीमध्ये रमलं होतं. आयुष्य काही सुंदर क्षण तिने माझ्या मुलीबरोबर घालवले होते. त्या दिवशी हिरल या जगाला निरोप दिला, पण आश्चर्य म्हणजे तिच्या जाण्यानंतरही लोक तिला आठवतात. तिचं धैर्य, तिचा लढण्याचा स्वभाव, तिचं सकारात्मक बोलणं सगळं. काही लोक या जगातून जातात, पण त्यांची लढण्याची ताकद जगाला प्रेरणा देते. आयुष्याची लांबी नाही तर गुणवत्ता महत्वाची असते. मृत्यू आला तरी ती व्यक्ती खरोखर मेलेली नसते, कारण तिचं प्रेम आणि तिची आठवण जिवंत असते. तुम्हाला खरं सांगते, या प्रसंगानंतर मी माझ्या आयुष्यामध्ये कधीच कोणत्याच गोष्टीची तक्रार केली नाही आणि करणारही नाही. कारण आयुष्य किती आहे हे कोणालाच माहीत नाही. ते आपल्या हातात नाही की आपण कधी मरणार आहोत, पण आपल्या हातात हे नक्की आहे की आपण ते आयुष्य कसं जगणार आहोत. म्हणूनच आयुष्यांमध्ये कधीच तक्रार करून वेळ वाया घालवू नका. आयुष्य कसं चांगलं जगता येईल टेन्शन कसं कमी करता येईल हे बघा. हिरल दीदी आयुष्यातून गेल्या, पण त्यांची शिकवण, त्यांचे प्रेरणादायी विचार माझ्या आयुष्यात आजही जागृत आहेत. खरंच त्यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखं होतं. ते आपण एकाच व्हिडिओमध्ये नाही सांगू शकत. त्यांना फुफ्फुसाचा कॅन्सर होता, तरी पण त्यांनी ती लढाई जितकी जास्त शक्य आहे तितकी लढली. त्यावरून तुम्ही समजून घ्या की आयुष्य कुडत कुडत जगायचं की गाणी म्हणत जगायचं. आणि लक्षात ठेवा, हा व्हिडिओ ऐकल्यानंतर तुम्ही तुमच्यात थोडासा बदल करावा एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद.